मानसिक त्रास कमी करण्यासाठी या गोष्टी नेहमी लक्षात ठेवा. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका, तुमचे मन नक्की प्रसन्न होणार. समुद्रामध्ये कितीही साखर टाकली ना तरी तो गोड काही होणार नाही. तसंच मतलबी लोकांना कितीही आपलं करून बघा, ते कधीच तुमचे होणार नाहीत. दुनिया अशीच आहे मित्रमैत्रिणींनो. दुसऱ्यांच्या चुका काढताना विचार सुचतात आणि स्वतःच्या चुका निघाल्या की विषयच बदलतात. कोणाकडून इतक्या अपेक्षा ठेवू नये की जर वेळेस आपल्याला आपलाच अपमान झाल्यासारखं वाटेल. कोणीही साथ दिली नाही म्हणून रडत बसायचं नाही, तर संकटाच्या छाताडावर पाय देऊन आपलं अस्तित्व नव्याने निर्माण करायचं असतं. मित्रमैत्रिणींनो, हे विचार तुम्हाला आवडत असतील तर व्हिडिओला लाईक नक्की करा. संस्कारासारखी श्रीमंती नाही आणि प्रामाणिकपणासारखा दुसरा दागिनाच नाही. ज्याच्याकडे या दोन गोष्टी आहेत ना, तोच खरा भाग्यवान आहे. जिथे तुम्ही चुकीचे नसता तिथे स्पष्टीकरण द्यायची काहीच गरज नसते. गरज असते ती फक्त दुर्लक्ष करण्याची. तर ते दुर्लक्ष करा आणि शांत राहा. लक्षात ठेवा, कोणालाही दिलेला त्रास कुठेतरी कोणत्या ना कोणत्या रूपात परत आपल्याला फिरून येतोच आणि त्याची दुप्पट परतफेड आपल्याला करावी लागते. म्हणून कोणालाही त्रास देण्याची भावना मनामध्ये सुद्धा आणू नये. जग काय म्हणेल हा विचार करू नका, कारण लोक फार विचित्र आहेत. अपयशी लोकांची थट्टा करतात आणि यशस्वी लोकांचा विरोध करतात. खरं आहे ना? कधी कधी माणसाला त्याच्या प्रामाणिकपणा आणि त्याचा साधा स्वभाव खूप महागात पडतो आणि त्याच वेळेला असं वाटतं की मी कोणाचंच वाईट करत नाही, तरीसुद्धा माझंच वाईट का बरं होतं? बरोबर आहे ना? तुम्हाला सुद्धा असं वाटतं का? ते कमेंटमध्ये नक्की सांगा. स्वतःच्या मनावर इतका ताबा असायला हवा की परिस्थिती कितीही वाईट असली तरी नेहमी स्वतःबद्दल आणि इतरांबद्दल चांगला विचार करता आला पाहिजे. सांगावे त्याला जो कुणालाही सांगणार नाही, मागावे त्याच्याकडे जो देईल स्वखुशीने, आवडीने घ्यावे तेच जे मिळालं आहे नशिबाने, नाते जोडावे त्याच्याशीच जे निभावतील निस्वार्थी मनाने. घर रस्त्यावर असेल तर घराची किंमत वाढते, शेती रस्त्यावर असेल तर शेतीची किंमत वाढते, पण माणूस माणूस रस्त्यावर आला की त्याची किंमतच संपते. कोणत्याही गोष्टीची भीती बाळगण्याची गरज नाही, फक्त नीतिमत्ता साफ असावी. परमेश्वर आपल्याला काटाही टोचू देणार नाही. हे जीवन जगत असताना एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची, कितीही त्रास झाला ना तरीही सहन करायला शिकायचं. आनंद किंवा दुःख कधीही कायमस्वरूपी नसते, दुःखानंतर सुख येणार हे नक्की. जीवन जगत असताना कायम सावध राहा, कारण लोक स्वतःच्या स्वार्थासाठी तुमच्यासोबत असल्याचं ढोंग करतात, नाटक करतात.
उलट उत्तर देणे कदाचित चुकीचे असू शकते, पण ऐकून घेत राहिल्यावर लोक बोलण्याची मर्यादा विसरून जातात. या विचारांनी तुमच्या मनाला थोडंसं जरी बरं वाटलं असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. Thank you.